माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात जाण्याच्या निर्णयानंतर इंदापूरमध्ये अनेक राजकीय उलथापालथी होऊ लागल्या आहेत. हर्षवर्धन पाटील यांच्या या निर्णयाचे धक्के भाजपला चांगले जाणवू लागलेत. यावर भाजप नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
असं आहे की राजकारणातच नाही, <coughs> जिवंत माणसांच्या जगामध्ये कालचक्र नेहमी फिरत असतं. 19ला ही स्थिती आमची होती. हा आला, तो आला, तो आला, तो आला, आमच्याकडे रांग होती. सरकार गेलं विश्वासघाताने. सरकार गेलं नसतं तर औषध द्यायलाही शिल्लक राहिलं नसतं. राहिलं असतं का सांगा मला? सगळी काँग्रेस राष्ट्रवादी झाडून इथे आली असती. कालचक्र मात्र बदलतं, त्यामुळे मजा आहे. हां, त्यामुळे ते बदललं, आता तिकडे रांग लागली. काय माहिती 2-4 दिवसांनी एखादी घटना घडली तर इकडे पुढे रांग लागली.
बरं, कालचक्र सध्या महाविकास आघाडीच्या बाजूने असं तुम्हाला वाटतंय का?
काय?
कालचक्र सध्या महाविकास आघाडीच्या बाजूने आहे का?
कालचक्र महायुतीच्या बाजूने आहे. ज्या खोट्या नॅरेटिव्हच्या साहाय्याने आम्हाला बॅकफुटला म्हणजे मागे ढकललं गेलं, त्याही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 17 जागांमध्ये 130 जागा अशा आहेत की ज्या 130 जागांवर आम्ही पुढे आहोत. म्हणजे 17 जागा जिंकल्या आणि बाकीच्या हरल्या, मिळून 130 विधानसभा आम्ही पुढे. 144 असतो, मुख्यमंत्री असतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 14 मिळवणं काही कठीण नाही. आम्हाला 14ला कुठे 144 होता, 122च होत्या. पण आम्ही पहिले 7 अपक्ष मिळवले, मग शिवसेनाला बरोबर घेतलं, 5 वर्ष सरकार चालवलं. त्यामुळे फार महाविकास आघाडीने हुरळून जाऊ नये. साधारणतः राजकारणामध्ये महत्त्वाकांक्षा ही नात्यांच्या वर आणि तत्वाच्या वर जाते. आम्हाला मात्र तो अनुभव नाही, कारण आम्ही जीना यहाँ मरना यहाँ, कुछ मिला तो भी नहीं मिला तो भी नहीं छोडेंगे. पण ज्यांचा एक फार मोठा संस्थांचा व्याप असतो त्यांना आमदार नाही, खासदार नाही याच्याशिवाय जगणं अशक्य असतं, संस्था जगवणं अशक्य असतं. आणि त्यामुळे हर्षवर्धनजींवर आमचा काही राग नाही, पण हर्षवर्धनजी तुम्हाला खूप दिलं पार्टीने, विशेषतः अमितभाईंनी तुमच्यावर खूप प्रेम केलं, देवेंद्रजींनी तुमच्यावर खूप प्रेम केलं. आणि त्यामुळे नाही एकदा एखाद्या वेळेस आमदारकी, आणि दरवेळेला माझ्या लोकांना विचारून मी निर्णय केला असं म्हणणं हे काय बरोबर नाही. शेवटी निर्णय आपण आपला करत असतो आणि लोकांना समजावून सांगत असतो. नेत्याची व्याख्या तीच जो नेतो, लीडरची व्याख्या तीच जो लीड करतो. आणि त्यामुळे तुम्ही लोकांबरोबर जाणार आहात तर लोकं तुमच्यावर येणार, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण आमच्या मनात कोणतीही कटुता नाही.